दिलीपकुमार देसाई यांचा माजी सैनिक संघटनेतर्फे सत्कार. आजी-माजी सैनिक संघटना व श्री छत्रपती शिवाजी मराठा मंडळातर्फे गौरव. शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार.
गडहिंग्लज येथे आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज आणि श्री छत्रपती शिवाजी मराठा मंडळ यांच्या वतीने जांभूळवाडी येथील दिलीपकुमार देसाई यांचा सत्कार करण्यात आला. लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशपातळीवर सहाशे पाचवा रँक पटकावल्याबद्दल त्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दिलीपकुमार देसाई हे जांभूळवाडी येथील माजी सैनिक कृष्णा देसाई यांचे चिरंजीव आहेत. या सत्कार प्रसंगी हिटणी, हेब्बाळ, वडरगे, दुडुंगे आणि जांभूळवाडी येथील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री छत्रपती शिवाजी मराठा मंडळ गडहिंग्लजच्या वतीने शिवाजीराव भुकेले, युवराज बर्गे, शिवाजी कुराडे, प्रकाश तेलवेकर, प्रतापराव सरदेसाई आणि प्रकाश पवार यांनीही शुभेच्छा दिल्या. जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे तसेच सदस्य शशिकांत चौगुले, उपसरपंच हरळी खुर्द, जयवंत नगरे, बसाप्पा आरबोळे, संदीप राक्षे आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.